नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, मोबाईलच्या साहाय्याने PVC Aadhaar कार्ड कसे मागवायचे या संदर्भात विस्तृत अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ. मी या ठिकाणी क्रोमवर जातोय. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे. या ठिकाणी बघा, माय आधार. या ठिकाणी आपल्याला माय आधार हे टाईप करायचं आहे. माय आधार लिहिल्यानंतर या ठिकाणी बघा, ही जी पहिलीच वेबसाईट या ठिकाणी आलेली आहे, यावर क्लिक करायचं. या ठिकाणी बघा, माय आधार लॉग इन, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण खाली खाली स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी बघा, डाउनलोड आधार, भरपूर सारे ऑप्शन आहे. तर आपल्याला ज्या ठिकाणी काम करायचं आहे, Order Aadhaar PVC कार्ड, आपण PVC कार्ड बोलावत आहात म्हणून यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारे आधार कार्ड मागवता येते. एक आधार number टाकून आणि दुसरं एनरोलमेंट ID number टाकून. तर दोनपैकी कोणत्याही एका बाबीचा आपण या ठिकाणी उपयोग करू शकता. आपल्याजवळ आधार number असेल तर आधार number टाकून हे करून घ्या. मी या ठिकाणी आधार number टाकून घेतो, आपण सुद्धा टाकून घ्या. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी आधार number आणि कॅप्चा कोड टाकून घेतलेला आहे. कॅप्चा बरोबर नसेल तर रिफ्रेश करायचा, दुसरा कॅप्चा टाकायचा. या ठिकाणी बघा, my mobile number is not register, यावर क्लिक करायचं. यावर मी क्लिक करून घेतोय. या ठिकाणी बघा, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सेंड OTP म्हणेल. तर या ठिकाणी आपल्याला ज्याही नंबरवर OTP पाहिजे आहे, जरी आपला नोंदणीकृत मोबाईल number नसेल तरी चालेल. या ठिकाणी मी माझा मोबाईल number टाकून घेतो आणि सेंड OTP म्हणतो. आपल्याला असं नाही की रजिस्टर मोबाईल नंबरच हवा आहे, रजिस्टर मोबाईल number नसला तरी चालेल. म्हणून कोणत्याही एक मोबाईल number टाकून घ्यायचा, तो आपल्या जवळ असायला हवा, कारण OTP आपल्याला बघता यायला हवा. तर सेंड OTP म्हणतोय. या ठिकाणी सेंड OTP म्हटल्यानंतर मला एक OTP येईल. या ठिकाणी बघा मित्रांनो, मला OTP आलेला आहे. या ठिकाणी मी OTP टाकून घेतो, आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे.
आणि टर्म अँड कंडिशन यावर क्लिक करायचं आहे. टर्म अँड कंडिशन यावर क्लिक केल्यानंतर मी सबमिट म्हणतोय. सबमिट म्हटल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. याला मी ओके म्हणतोय. या ठिकाणी SRN number दिलेला आहे, तर याचा स्क्रीनशॉट मित्रांनो काढून ठेवायचा. मोबाईलच्या सहाय्याने आपण ही कृती जर करत असाल तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. या ठिकाणी बघा SRN number, हा SRN number महत्त्वपूर्ण असतो म्हणून हा काढून घ्यायचा, कारण महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी SRN number टाकल्या, SRN नंबरचा स्क्रीनशॉट काढल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप बघायची आहे. I here confirm that I have read and understood the payment cancellation refund process. आता आपली पुढची पेमेंटची प्रोसेस होईल. या ठिकाणी मी क्लिक करून घेतोय आणि मेक पेमेंट या ठिकाणी बघा, हे जे मोबाईलच्या खालच्या बाजूला आहे मेक पेमेंट, यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपण कशाच्या सहाय्याने पेमेंट करणार आहे ते वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी बघा बँकेचे नाव आलेले आहे, फोनपे आलेले आहे, HDFC bank आहे, नेट बँकिंग आहे, वॉलेट आहे, तर वेगवेगळे UPI आहे. तर ज्याही माध्यमातून आपण पेमेंट करू इच्छित असाल तर त्याची फीज 50 रुपये या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणाहून मी पेमेंट करून घेतो. आपण सुद्धा कोणताही एक प्रकार निवडायचा आहे. मी या ठिकाणी गुगल पेच्या सहाय्याने पेमेंट करतो. आपण कोणताही एक प्रकार घेऊन पेमेंट करू शकता. या ठिकाणी बघा मित्रांनो, माझी पेमेंटची प्रोसेस झालेली आहे. आता आपण गो टू डॅशबोर्ड बॅक येऊ. पेमेंटची प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी 7-8 दिवसांनी तुम्हाला तुमचं PVC Aadhaar card तुमच्या घरच्या पत्त्यावर येईल. या ठिकाणी check Aadhaar PVC card order status या ठिकाणाहून तुम्ही आपल्या आधार कार्डचं PVC आधार कार्डचं स्टेटस काय हे सुद्धा बघू शकता. अशा प्रकारे online PVC Aadhaar card आपण मोबाईलच्या सहाय्याने मागू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.